पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही. सिंधू जल करार रद्दचा निर्णय तीन टप्प्यात लागू होणार. केंद्रीय जलसंधारण मंत्री सी आर पाटलांचं मोठं विधान. सिंधू आमची लाईफलाईन, आम्ही सर्व प्रकारच्या चौकशीसाठी तयार, पण पाणी रोखल्यास चोख प्रत्युत्तर देऊ, पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचा इशारा. एकतर आमचं पाणी सिंधू नदीतून वाहील किंवा त्यांचं रक्त, सिंधू नदी आमचीच राहील, पाकिस्तान पीपल्स पार्टीचे प्रमुख बिलावल भुट्टो यांचे चिथावणीखोर वक्तव्य. भारताने सिंधू पाणी करार स्थगित केल्यानंतर चिनाब नदीची पाणी पातळी दोन ते तीन फुटांनी कमी. पाकिस्तानच्या सियालकोटमधील मरावा भागातील व्हिडिओ समोर. फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत भारतीय नौदलाचा पाकिस्तानला सूचक इशारा. तर पाककडून नियंत्रण रेषेच्या पाच ते सात किलोमीटर परिसरात जीपीएस जॅमर. भारतीय लष्कराकडून एलओसीवरील पाकच्या लष्करी चौक्यांवर गोळीबार. तर कुपवाडामध्ये भारतीय सैन्याकडून दहशतवाद्यांचा अड्डा उद्ध्वस्त, फल, पिस्तूल आणि दारुगोळा जप्त. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात दहशतवाद्यांना उत्तर दिले जाईल. पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर जे पी नड्डांचा इशारा.